बाबा
हाय हॅलो नमस्कार. आमची मम्मी आली गावाकडून. आली तिच्या भावाबंधांना भेटून. कसं वाटलं आई?
छान वाट
बरे आहेत का तुझे भाऊ वगैरे सगळे? माझे मामा सगळे?
हा छान आहे.
हो ना? बाकी मामांची पोरं बिरं पोरी बिरी कशा आहेत सगळे?
मस्त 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 आहे.
नातरुंड पत्रुंड.
नातवंडानं वाडा भरलाय सगळा.
होय ना?
हम्म.
वा वा वा. बरं वाटलं असं ना आता जाऊन आल्या.
हम्म समाधान वाटलं.
समाधान वाटलं. गेले चार पाच दिवस तिकडच होती. रात्री आल्यात उशीर झाला त्यांना यायला. किती वाजले का? अकरा वाजले नाही का?
हम्म.
अकरा वाजले अकरा. हम्म, आल्यात आता बाबा जेवून झोपल्यात आईचा गुरुवार आहे. आणि मग आईला करायची खिचडी. फोन आला आई. तर आईला करायची खिचडी आता. आईला आलाय फोन. सव्वा एक वाजलेत आता. काय करावं? कसं आहे? माझी गाडी अजून इथंच आहे आपली. चला तर मग आईला खिचडी करू थोडीशी.
हा मी म्हणलं केला आणि कस काय कट केला म्हणलं.
पाटील आले नाहीत अजून जेवायचे पाटील आल्यानंतर पोरं आणि पाटील संघच येतील.
हम्म. तुम्ही जेवलो का?
तर काही नाही करमत नाही हो.
बरं बरं आणले का?
घरी माणसं असली की बरं वाटतं जरा. आता आज जाईल दिवस काल नाही गेला.
हं, चांगले आहेत का तसेच आहेत? हं, बरं
सणाचे दिवस होते गेले लगबगीत. काल दुपारपर्यंत हळदी कुंकू वगैरे झालं.
काय नाही
तर या खिचडी खायला. आईला केली खिचडी मी पण खाते. कशी झाली मंगल मावशी खिचडी?
चल
चांगली झाली. हे बघा पेशंट कसं हिंडतंय आमचं. आता खायची का थोडी? नको.
या की वहिनी.
नाही दाखवत या. काळा चष्मा दाखवते म्हणे. तर या सगळेजण खिचडी खायला अशी छानपैकी खिचडी केली. केलं का नाही?
केलं की पप्पाला म्हणलं हॅपी बर्थडे हा मी गावात गेलते हा.
काय म्हणली तू पप्पाला? हॅपी बर्थडे म्हणली होय. आणि कुठे फिरते तू? गावात गेलती होय. हा. शाळा लवकर सुटली काय तुझी आज?
हा
पेपर झाले का?
झाली आमची पेपर
आमच्या दीदीचे दादाचे पेपर चालू आहेत.
कुठे गेली आता
आले नाहीत आता अडीचला सुट्टी त्यांची शाळा.
दोनला सुटते ना
अडीच. अडीच. ग दिदे.
मग आता तिथं पोरं होती की सुटलेली
मग का नाही घेऊन आली? हा जा.
कुठं थांबते ती
गेटच्या तिकडूनच येतात इकडल्या बाजूने.
इकडं जाऊ ते खरं थांबते का
हा. हा थांबत नाही येतात पाय पाय तिकडून.
हा मग ते काय जाऊ का किती वाजले आता?
हा मग ते येतात रुद्राच. आता वाज.